गडहिंग्लजमध्ये आज अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी भीक मागा आंदोलन केलेलं आहे. चार डिसेंबरपासून यांचं हे आंदोलन चालू आहे. वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करत आज भीक मागा आंदोलन केलेलं आहे. मानधन नको, वेतन हवे यासह अनेक मागण्यांसाठी यांचं हे आंदोलन चालू आहे. याशिवाय या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी नागपूर येथे अधिवेशन चालू असताना देखील तिथे धडक मोर्चा काढलेला होता, आक्रोश पदयात्रा आणि आज भीक मागा आंदोलन केलेलं आहे. अंगणवाडी सेविका आहेत आपल्यासोबत. चार डिसेंबरपासून आपलं आंदोलन चालू आहे, तरी देखील सरकार आपल्याकडे साफ दुर्लक्ष करताना दिसते. वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन झालेले आहेत, आज भीक मागा आंदोलन केलेलं आहे, तर सरकार मागण्या मान्य करत नाही. इथून पुढची दिशा काय असेल? आज आपण भीक मागा आंदोलन केलेलं आहात.
वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही आंदोलन करून देखील त्यांना काही फरक पडत नाही आहे, म्हणून आम्ही आज भीक मागो आंदोलन केलेलं आहोत. आणि आता पुढची दिशा आम्ही त्यांना इशारा करतो सरकारला की आम्ही ह्याचं पुढचं आंदोलन आत्मदहन आम्ही करणार असं त्यांना आम्ही जाहीर त्यांना आव्हान करतो.
आंदोलनाचा पन्नासावा दिवस आहे, तरी आमच्याकडे शासन आज लक्ष देत नाही आहे. सगळीकडे दुर्लक्ष चाललं आहे. साडेपाच हजार ह्या शासनानं, ह्या मंत्र्यांनी, ह्या खासदारांनी, आमदारांनी आपल्या बायकांच्याकडे द्यावं आणि आपलं घर चालव, एक महिना चालव असं सांगावं. मी त्यांना म्हणेल त्या पद्धतीने झुकायला तयार आहे. शासन आमच्याकडे असं दुर्लक्ष करते की आज आम्हाला रस्त्यावर यायची वेळ आली. आमची मुलं उपासमार चालली आहे. आम्ही आज सगळ्या कुटुंबाला घेऊन आत्मदहन करण्याचा इशारा ह्या शासनाला देत आहोत.
आज भीक मागो आंदोलन केलं आणि एवढी अंगणवाडी सेविकांची एवढी परिस्थिती हलाखीची झालेली आहे की शासनाला त्याची अजिबात जाग आलेली नाही. एकेका प म्हणजे एकेका महिलांना त्यांच्या मुलाबाळांचं पोट कसं भरायचं, त्यांचं शिक्षण कशी करायची, त्यांचा दवाखाना कसा करायचा हे सुद्धा त्यांना त्या महिलांना झालेलं नाही. आणि हे एवढं सगळं होऊनसुद्धा हे शासन दखल घेत नाही. आणि जर आता शासनाने दखल नाही घेतली तर आदिती तटकरे मॅडमांना एवढाच इशारा आहे की त्यांनी आमच्या कुटुंबाकडे आणि म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातल्या अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्याकडे लक्ष नाही दिलं तर आत्मदहनाचा इशारा आम्ही ह्या करणार आहोत.
आज आम्ही भीक मागो आंदोलन केलं आहे. इथून पुढं शासनाला मी सांगू इच्छितो की आमच्या कुटुंबासह आम्ही चार महिने झाले आमचे पगार झाले नाही, त्यामुळं आमच्या कुटुंबासह आम्ही आत्मदहन करणार आहोत, एवढी म्हणजे शासनाला मी इशारा करतो. त्यानंतर जर ह्या चार दिवसात वेतनवाढीचा विचार नाही केला तर शासनाला मी सांगू इच्छितो की गुणवंत सदावर्ते व आदिती तटकरे यांची तिरडी मोर्चा आम्ही गडहिंग्लज तालुक्यामध्ये अंगणवाडी सेविकामार्फत काढत आहोत.
जर का या दोन दिवसात निर्णय नाही झाला तर आदिती तटकरे व स सदावर्ते यांचा तिरडी मोर्चा आम्ही येथे काढणार आहोत. याचा इशारा आम्ही ठामपणे देत आहोत. याचा दखल शासनाने घ्यावी हीच विनंती आहे.
या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी आज भीक मागो आंदोलन केलेलं आहे. चार डिसेंबरपासून यांचं हे आंदोलन चालू आहे, तरी देखील सरकार यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे. दुर्लक्ष केल्यामुळे यांच्यामध्ये सरकारच्या विरोधामध्ये एक प्रचंड नाराजीचा सूर दिसत आहे. जर दोन तीन दिवसामध्ये जर निर्णय नाही झाला तर तटकरे मॅडम आणि गुणवंत सदावर्ते यांची तिरडी मोर्चा काढणार असून जर सरकारने याच्यावर गांभीर्याने विचार नाही केला तर आत्मदहनाचा इशारा देखील आज Live Today मराठीच्या माध्यमातून भीक मागो आंदोलन झाल्यानंतर या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी दिलेला आहे. गडहिंग्लजहून Live Today Marathi Nitin More.